नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
पंढरपूर तालुक्यातील तारापूर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव मंडळातर्फे आयोजित भव्य रक्तदान शिबिराचे सप्तशृंगी परिवार उद्योजक श्री अतुल भैया चव्हाण व युवक नेते समाधान अप्पा जगताप यांच्या हस्ते उद्घाटन. प्रतिनिधी उमेश वाघमारे. पवईतील पोद्दार इंटरनॅशनल शाळेत पवई पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक श्रीमती सविता माने यांचे विविध विषयांवर मार्गदर्शनाचे आयोजन संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला पोलीस दलाकडून ऑपरेशन प्रहार अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या शंभर इसमांवर बेधडक कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. सिटी कोतवाली व अकोला डीबी पोलिसांनी मोटारसायकल चोर रोहित जावळे याच्या मुसक्या आवळून सात मोटारसायकल केल्या जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अमरावती अंजनगाव सुजो पोलिसांनी अवैध जुगारावर धाड टाकून पंधरा जुगारींना केली अटक. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे नांदेड सिटी पोलिसांनी शहरातील रेकॉर्डवरील आरोपी सार्थक भगत यास अग्निशस्त्रासह केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुण्यात उत्तमनगर पोलिसांनी गावठी अग्निशस्त्रातून गोळीबार करणाऱ्या आरोपी संकेत मोहिते, सागर कोठारी, पार्श्वनाथ चकोते, वैभव धावडे आणि जाफर शेख यांच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. रत्नागिरी जिल्ह्यातील हातखंबा निवळी येथे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या गॅस वाहू टँकर दुर्घटना प्रभावीपणे हाताळण्यात पोलिसांना आले मोठे यश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. वाळवा तालुक्यातील कुंडलवाडीत जुन्या वादातून मामाने भावाच्या छातीत चाकूने वार करून केला महाभयंकर खून. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. तारापूर गावचे सुपुत्र सन्माननीय श्री कमलाकर नागटिळक हे पंढरपूर शहर येथे पोलीस उपनिरीक्षकपदी प्रमोशन झाल्याबद्दल त्यांच्या अंबिकादेवी उद्योग समूह व जगदंबा उद्योग समूह यांच्याकडून विशेष सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी उमेश वाघमारे. मैत्री दिनाचे औचित्य साधून माणगाव तालुक्यातील कालवण गावातील नव्वद तरुणांनी केला वृक्षारोपण साजरा. प्रतिनिधी सचिन पवार. माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील राष्ट्रवादी आणि उबाठा गटाच्या असंख्य कार्यकर्ते पदाधिकारी यांनी नामदार कॅबिनेट मंत्री श्री भरत शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. प्रतिनिधी सचिन पवार. जव्हार येथील शासकीय वसतिगृहात कॉल यंग इंडियन या नाशिक संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना दहा संगणक संच वाटप व मार्गदर्शन सत्राचे आयोजन संपन्न. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.